भिवंडी ग्रामीणचे महायुतीचे उमेदवार शांताराम मोरे यांच्या प्रचारार्थ बोरिवली जिल्हा परिषद गटामध्ये मोठ्या संख्येने महायुतीचे कार्यकर्ते, पदाधिकारी यांनी प्रचार सुरू केला आहे. उत्साही असा प्रतिसाद महायुतीचे उमेदवार शांताराम मोरे यांना मिळत आहे. केलेल्या विकास कामांच्या जोरावर मतदार बंधू भगिनींनी आम्हाला निवडून द्यावे अशी असं आवाहन सर्व मतदार बंधू भगिनींना महायुतीचे पदाधिकारी यांच्या वतीने करण्यात येत आहे. मध्ये शांताराम मोरे हॅट्रिक मारण्याचे याच्यावर नि- निवडणूक लढवत आहेत, काय सांगाल?
खरं तर आज आपण पडघा बोरिवली जिल्हा परिषद गटामध्ये प्रचार करत आहोत. म्हणजे सातत्याने आज बरेच दिवस झाले डोअर टू डोअर प्रचार चालू आहे आणि आपण बघत असाल आपल्या माध्यमातून देखील काल देखील परवा देखील मोठ्या संख्येने उत्साहाने अतिशय उल्हासाने कार्यकर्त्यांचा जोश वाढलेला आहे आणि अतिशय जोरात हा डोअर टू डोअर प्रचार झालेला आहे. आपण बघितलं गेलं तर परवा अंबाडी येथे जी सभा झाली तेथे देखील आपण बघितलं गेलं आदरणीय खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब हे तिथे आले होते, आदरणीय माजी केंद्रीय मंत्री कपिलजी पाटील साहेब होते, उप नेते आमचे प्रकाशजी पाटील साहेब, हे सगळी मंडळी आणि मोठ्या संख्येने जर तुम्ही बघितलं गेलं असेल तर तिथे जो मेळावा जो काही सक्सेस झाला त्याच्यावरूनच आपल्याला सगळ्यांना वाटतं की आपले जे उमेदवार आहेत आदरणीय आमदार शांतारामजी मोरे साहेब यांना तिसऱ्यांदा निवडून येण्यासाठी कोणीही रोखू शकणार नाही. त्यानंतर पण देखील आपण जर बघितलं गेलं तर शिवसेनेमध्ये देखील अतिशय प्रचंड प्रमाणे जो काही इन्कमिंग चालू आहे, तर मध्यंतरी दोन दिवसापूर्वीच आदरणीय केंद्रीय मंत्री कपिलजी पाटील साहेब यांनी विधान केलं होतं या अंबाडी येथे सभेमध्ये की सत्तर टक्के जी काही भारतीय जनता पार्टी आहे आणि तीस टक्के जी काही शिवसेना आहे ती तुम्ही आता सत्तर टक्क्यावर आणा, पंच्याहत्तर टक्क्यावर आणा, भारतीय जनता पार्टी पंच्याहत्तर टक्के होईल, शंभर टक्क्याने तर आपण दोघे मिळून दीड दीडशे टक्के आपण एकत्र येऊ आणि याच्यापुढे देखील विकासाच्या दृष्टिकोनातून आपण तिसऱ्यांदा शांताराम मोरे साहेबांना प्रचंड बहुमताने निवडून आणू. आम्ही जर इथे आता रोज डोअर टू डोअर प्रचार करत असताना अतिशय चांगला असा हा आम्हाला लोकांचा प्रतिसाद मिळतो. या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, अजितदादा पवार साहेब असतील, यांच्या नेतृत्वाने जे काही दोन अडीच वर्ष विकासाच्या दृष्टिकोनातून जे प्रयत्न झालेले आहेत, अनेक विकास या लोक मतदारसंघामध्ये आदरणीय आमदार शांतारामजी मोरे साहेब यांनी देखील केलेले आहेत. त्याचबरोबर जे राज्य शासनाचे जे काही निर्णय झालेले आहेत गोरगरिबांसाठी, सर्वसामान्य जनतेसाठी, शेवटच्या घटकापर्यंत जी काही योजना राबवलेल्या आहेत त्याचा देखील अतिशय चांगला असा हा फायदा या जनसामान्यांना झालेला आहे आणि नक्कीच येत्या वीस तारखेला त्याचा आपल्याला निवडणुकीमध्ये मतदार राजा आपला हा मतदान धनुष्यबाणासमोरील बटन दाबून प्रचंड मताने आपल्याला विजय करील, त्यात काही शंका नाही. धन्यवाद.
जिल्हा परिषद गट आहे आपला, गटामध्ये आपण निवडणुकीमध्ये लीड घेऊन येता, यावेळेस किती लीड आपण शांताराम मोरे यांना देणार आहेत?
बोरिवली जिल्हा परिषद गटात अतिशय चांगलं काम आहे. शांताराम मोरे साहेबांनी पण भरपूर निधी इथे दिलेला आहे. जिल्हा परिषद अ, वैशाली चंदे सभापती असताना चांगल्या प्रकारे कामं या जिल्हा परिषद गटात केलेली आहेत. जनसंपर्क चांगला आहे. प्रत्येकाच्या सुखादुखात आम्ही लोक आमदार साहेब अ, राहतो. लोकांना माहिती आहे, पब्लिकला सर्वांना माहिती आहे की आपला जवळचा आमदार आहे. शांताराम मोरे हा एकदम जवळचा आमदार, अतिशय चांगला स्वभाव असलेला आमदार आहे. त्याच्यामुळे शांताराम मोरेंनाच इथली पब्लिक जास्तीत जास्त मतदान करणार आहे आणि आम्ही चांगल्यात चांगला लीड देण्याचा इथे प्रयत्न नाही, शंभर टक्के प्रयत्न करणार.
त्यात आता ते मी एक राहिला माझ्याकडून आपण बघितलं गेलं का अंबाडीला अनेक संघटनांनी देखील तिथे पाठिंबा दिला. आपण बघित बघितलं गेलं तर देवा ग्रुप जी संघटना आहे तिचा अध्यक्ष सुजित अं, धुळे आणि आपले सचिव तानाजी मोरे, त्यांची सगळी स जी जी संघटना आहे यांनी देखील पाठिंबा दिलेला आहे. तेथे रुपेश म्हात्रे साहेब यांनी देखील मागच्या काळामध्ये प्रवेश केला. म्हणजे ह्या मला असं वाटतं की भि- भिवंडी ग्रामीणमध्ये कोणी असं काही राहिलेलं नाही की जो शांताराम मोरे साहेब यांच्या पाठीमागे नाही आहे. ते बघायला गेलं तर अतिशय मोठ्या मोठ्या प्रमाणात इथे ही जनसामान्य जनता ही मोरे साहेबांच्या पाठीमागे आहे. त्याच्यामुळे यांना हॅट्रिकपासून कोणी रोखू शकणार नाही हे सांगू इच्छितो.
अ, देवा ग्रुपने आज नुकताच पाठिंबा देखील दिलेला आहे. शांताराम मोरे यांच्या व्यक्तित्वाबद्दल काय सांगाल आणि काय काय निवडणुकीचे मुद्दे आपण समोर या ठिकाणी दिसत आहेत आपल्याला?
विकास तर चांगला झाला आहे शांताराम मोरे साहेबांच्या अ, कालामध्ये आणि खूप जण बोलतात का हॅट्रिक भिवंडी अ, एरियामध्ये होत नाही, पण शंभर टक्के आता हॅट्रिक होणार आणि निवडून आलेलं हे आमचा अ, शंभर टक्के आश्वासन आहे. पण अ, ज्या विकास कामामध्ये एवढी निधी आणतात मुख्यमंत्री आपले महाराष्ट्राचे नेहमी अ, भिवंडीसाठी खूप दिलेली आहे. पण आमचा एकच आव्हान आहे का ज्या विकास कामाला तुम्ही जी कॉन्ट्रॅक्टदार जे देता ते चांगल्या प्रकारे द्या, कारण त्यांच्यामुळे हे नाव अ, खराब होतो. म्हणजे कुठल्या आमदारांनी काम केलं जर क्वालिटी बरोबर नसली तर ते नाव डाग त्यांच्या नावाला लागतो. पण त्यांना मी विनंती करतो आणि आम्ही मुख्यमंत्री साहेबांनाही भेटणार आहे, कारण असे कॉन्ट्रॅक्टदार नसो, जर दिले तर आम्ही त्यांची नक्कीच पिठला भाकर करणार आहे. हे पण देवाग्रुप एक आव्हान देतो, कारण गेल्या सभेमध्ये वेळ कमी असल्यामुळे आम्ही अ, भाषणात बोललो नाही, त्याच्यामुळे अ, तोच भाषण आज समजून मी अ, आव्हान करतो की चांगल्या तुम्ही कॉन्ट्रॅक्टदाराला चांगली कामं द्या, युवक कॉन्ट्रॅक्टदार आहेत त्यांना पुढं करा.
ठाकरे साहेब, काय स्थिती आहे या गटामध्ये? शांताराम मोरेंना कशा प्रकारचा उत्साह मिळत आहे?
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री शिंदे साहेब यांनी जो प्रचंड विकासाचं काम अडीच वर्षामध्ये केलेलं आहे, या ह्या अडीच वर्षामध्ये जे काही कामं केलेले आहेत ह्या कामांच्या माध्यमातून ह्या मोरे साहेबांच्यावर जनता फार खुश आहे. या अडीच वर्षामध्ये नव्हे तर दहा वर्षामध्ये मोरे साहेबांनी चांगल्या प्रकारे विकास ह्या मतदारसंघाचा केलेला आहे. आणि आमचे बंधू आमचे मित्र चंदे साहेब यांनी सुद्धा खूप चांगल्या प्रकारे जिल्हा परिषद गटाचं काम केलेलं आहे.
बोलता ना?
त्यामुळं ह्या जिल्हा परिषद गटाचे लोक आणि जनता सर्व त्यांच्यावर प्रेम करते. ह्या महाराष्ट्राचे नेते आमचे लाडके नेते प्रकाशजी पाटील साहेब यांच्या माध्यमातून सुद्धा खूप चांगल्या प्रकारे या जनतेची सेवा या मतदारसंघाची झालेली आहे. आणि आता तर माननीय ह्या मतदारसंघामध्ये ह्या महाराष्ट्राचे नव्हे तर भारताचे माजी केंद्रीय मंत्री कपिलजी पाटील साहेब ह्या उबाठाकडून आलेले रुपेशजी म्हात्रे साहेब संपर्क प्रमुख होते, असे मोठे मोठे नेत्यांनी प्रवेश केलेला आहे. आणि बाकी मंडळी जे आहे इकडे जे उमेदवार होते त्यांनी सुद्धा माघारी घेऊन मोरे साहेबांनाच पाठिंबा दिलेले. त्यामुळे आज मोरे साहेबांची स्थिती ही ऐंशी टक्क्यामध्ये मतदार या मोरे साहेबांच्या पाठीमागे आहे. आणि प्रचंड बहुमतामध्ये कुणबी सेनेचे माननीय सेनाप्रमुख विश्वनाथजी पाटील साहेब यांनी सुद्धा पाठिंबा आज जाहीर केलेला आहे पालघरच्या सभेमध्ये. आणि तानाजी भाऊ मोरे यांचं देवागु फाउंडेशन जे सुजितजी ढोले यांनी सुद्धा पाठिंबा दिला. अशा प्रकारे सर्व संघटना, सर्व समाजाचे घटक या मोरे साहेबांच्या बरोबर असल्यामुळे महायुतीचे लोकप्रिय असे उमेदवार प्रचंड मतांनी निवडून येतील अशी यात शंका नाही. आणि त्यांना आज फक्त त्यांचं मताधिक्य किती वाढणार याच्यावर आज आमचा प्रचार चालू आहे. घरोघरी फार उत्साह आहे. सर्व महाआघाडीचे महा सॉरी महायुतीचे सर्व प्रमुख कार्यकर्ते या आघाडीमध्ये बरोबर फिरतायत. फार प्रचंड अशी मेहनत घेऊन आणि लोकांपर्यंत संपर्क साधत आहेत. आणि हीच आमच्या सर्व सर्वांच्या महायुतीची विकासाची पावती आहे.
ओके. काय सा- काय सांगणार, निवडणुकीत कशा प्रकारे उत्साह आहे?
अतिशय उत्साहपूर्वक वातावरणात या ठिकाणी प्रचार सुरू आहे. महायुतीचे उमेदवार शांताराम मोरे साहेब यांच्या प्रचाराचा या ठिकाणी तळवली गावामध्ये प्रचार सुरू आहे. खरं तर अनेक योजनांच्या माध्यमातून बोरिवली गटामध्ये अनेक मोठी कामं करण्यात आलेली आहेत आणि त्याच्यामुळे लोकांमध्ये एक विश्वासाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. आज शांताराम मोरे साहेबांच्या माध्यमातून केंद्रीय मंत्री कपिल पाटील साहेब यांच्या माध्यमातून जी कामं झालेली आहेत ती लोकांपुढे आहेत आणि त्याच्यामुळे एक विश्वासपूर्वक वातावरण या लोकांमध्ये, मतदारांमध्ये, आणि त्याच्यामुळे साहेब प्रचंड मताने निवडून येतील याबद्दल कोणाच्या मनात शंका नाही.
की शांताराम मोरे निवडून येतील, पण ते सगळं सगळे असे बोलत नाही काही बाबासाहेबांची देण आहे. आज बाबासाहेबांमुळे त्यांना तिसऱ्यांदा चान्स मिळालाय आरक्षणामुळं, तेव्हा ते आज तिसऱ्यांदा महायुतीचे उमेदवार झाले. ही बाबासाहेबांची पुण्याई आहे, म्हणून बाबासाहेबांचं उपकार त्यांनी आयुष्यात कधी विसरला नाही पाहिजे, माझं तरी हे म्हणणं आहे. आणि महायुतीचे उमेदवार शांताराम मोरे हे निवडून येतीलच. केंद्रीय मंत्री कपिलजी पाटील साहेब यांनी पूर्णपणे त्यांना पाठिंबा दिलेला आहे. त्यांनी कुठल्याही गोष्टीचा राग व्यक्त न करून, मन मोठं करून कार्यकर्त्यांना समजावून त्यांना पाठिंबा दिलाय. आणि त्यांच्या आदेशानुसार, मंत्री साहेबांच्या आदेशानुसार आम्ही खूप कामाला लागलो आणि जिकडं तिकडं आम्ही शांताराम मोरे यांचा प्रचार करून त्यांना महायुतीतून निवडून आणणार, त्याच्यात तीळ मात्र शंका नाही बस.
सांगाल, तुमच्या या गटामध्ये कशा प्रकारे प्रचार सुरू आहे शांताराम मोरे यांचा?
चांगल्या प्रकारे प्रचार सुरू आहे आणि भिवंडी ग्रामीणमध्ये बी जे पीचा जास्त सहमत असल्यामुळे त्याच्यामुळं बहुमताने प्रचार मोरे साहेब निवडून येतील.
ओके.